वर्किंग असाल किंवा घरामध्ये लहान बाळ असेल आणि त्यातल्या त्यात कांदा लसूण जर तुम्हाला चालत नसेल ना तर हे वाटण एकदा नक्कीच ट्राय करा. अक्षरशः पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतं आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अजिबात आपण कांदा लसूण वापरलेला नाही तरी सुद्धा रिच ग्रेव्ही ही आपली तयार होते. अगदी कधी कधी कांदा लसूण विरहित जर मिसळ खाऊ वाटली तर हा मसाला सुद्धा तुम्हाला खूप जास्त कामाला येईल. चला तर मग आजच्या अगदी इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी जाड तळाचा असा पॅन घेतलेला आहे. शक्य असेल ना कढईऐवजी तुमच्याकडे जर पॅन असेल ना तर तोच वापरा. पॅन वापरण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे तुम्हाला सरफेस आहे भाजण्याचा तो जास्त मिळेल, बस दुसरं काहीच लॉजिक नाही. तुम्ही कढई देखील वापरू शकता. तर यामध्ये मी एक ते दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल हलकसं गरम झालं की यामध्ये एक चमचे धने घातलेले आहे आणि अर्धा चमचा इथं मी शहाजिरा घातलेला आहे. तुमच्याकडे जर हा जिरा नसेल तर तुम्ही एक चमचा साधा जिरा घातला तरीही चालेल. आता यामध्ये मी एक मोठा चक्रीफूल घातलेला आहे, दोन ते तीन मी इथं तेजपत्ता घातलेला आहे आणि दोन इंच मोठे असे मी दालचिनीचे काप घातलेले आहे. सोबतच इथे मी चार हिरव्या इलायच्या घातलेल्या आहे. या ठिकाणी तुम्ही एक मसाला वेलदोडा सुद्धा घालू शकतात, म्हणजे एक मसाला इलायची. आता यामध्ये मी दहा ते बारा काळ्या मिऱ्या घातलेल्या आहे, सोबतच आठ ते नऊ मी इथं लवंगा घातलेल्या आहे. लवंगा शक्यतो जास्त घालू नका, कारण की यांचा जो फ्लेवर असतो ना तो खूप स्ट्रॉंग असतो. शक्यतो काळ्या मिऱ्यांच्या कंपॅरिझनमध्ये थोड्याशा कमी घालायच्या. मी इथं आठ ते नऊ लवंगा घातलेल्या आहे. आता हे सर्व खडे मसाले आपल्याला मंद फ्लेमवरती एक मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर खडे मसाले जर नसतील तर तुमच्यासाठी मी अजून एक अल्टरनेटिव्ह सांगते, पण ते पुढे सांगेल त्या टायमिंगला ज्यावेळेस मी यूज करेल त्यावेळेस. तर आता हे सर्व जिन्नस मंद फ्लेमवरती हे मी भाजून घेत आहे. अगदी एक मिनिटासाठी भाजून घ्यायचे. मी एक तासापूर्वीच अर्धा टेबलस्पून खसखस आणि तीन टेबलस्पून पांढरी तीळ हे एक तासासाठी भिजत घातलेली होती. तुम्ही रात्री भिजत घातली, सकाळी जरी केलं तरीही चालेल किंवा गरम पाण्यामध्ये एक तासासाठी भिजत घातली तरीही चालेल. तर हे बघू शकतात हे व्यवस्थित भिजलेले आहे. यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते मी काढून घेतलेलं आहे. बघू शकतात चाळणीच्या सहाय्याने, कारण की यामध्ये खसखस आहे त्यामुळे हे पाण्यामधून सेपरेट करायला अवघड जातं, म्हणून चाळणीमध्ये मी हे सेपरेट करून घेतलेलं आहे. आता याला अगदी एक मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती आपण परतून घेऊयात आणि यामध्ये मी दहा ते बारा भिजलेले काजू घालत आहे. हे देखील मी तीळ आणि खसखस सोबत भिजत घातलेले होते. काजूमुळे काय होतं, आपली जी ग्रेव्ही आहे ती अगदी रिच बनते. जी काही क्रीमी टेक्स्चर असतं ना ते काजूमुळे येतं. तुमच्याकडे जर काजू नसेल तर तुम्ही ना शेंगदाणे जरी वापरले तरीही चालेल. आता बऱ्याच वेळेस काय होतं, कांदा लसूण विरहित जी काही ग्रेव्ही असते ना त्यातलं जे पाणी आहे ना ते वेगळं व्हायला लागतं. मग तसं होऊ नये, मग त्यासाठी काय करायचं, मी इथे एक चमचा डाळवं घातलेला आहे, जे आपण चिवड्यामध्ये वापरतो तेच. ह्यामुळे काय होतं, आपली जी ग्रेव्ही आहे ती एकसंध स्मूथ बनते.
यामुळे ना आपल्या ग्रेव्हीला एक छान टेक्स्चरही येतो, म्हणून एक चमचा मी इथं डाळवं घातलेला आहे. छानसं परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता एक चमचा मी कसुरी मेथी घालत आहे. यामुळे आपल्या ग्रेव्हीला खूपच छान फ्लेवर येतो. सोबतच इथे मी दोनशे पन्नास ग्राम बटाटे सॉरी टमाटे घेतलेले आहे. हे जे टमाटे आहेत ना, जे नॉर्मल टमाटे असतात ना तेच घेतलेले आहे. असे कोणतेही गावरान देशी असं काहीही नाही, जे मिळेल ते टमाटे इथं वापरलेले आहे. फक्त घेताना लाल टमाट्यांचा आपल्याला इथं वापर करायचा आहे. सोबतच इथे मी एक इंच आलं घेतलेलं आहे. टमाटे इथं मी अगदी रफली चॉप करून घेतलेले आहे, कारण की खूप बारीक किंवा पेस्ट करून जर घातले तर याला शिजवण्यासाठी खूप जास्त टाइम लागेल, त्यामुळे थोडेसे मी जाडसरच इथे हे कापून घेतलेले आहे. एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात. इथे मीठ मी थोडंसं जास्त घालत आहे, कारण की मीठ हे आपलं इथे प्रिझर्वेटिव्हचं काम करेल. थोडंसं एक्स्ट्रा मीठ घातलेलं आहे, खूप जास्तही नाही, हलकंसं एक्स्ट्रा घातलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून यांना आपण टमाटे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊयात. इथे मला दहा मिनिटं लागलेली आहे. दहा मिनिटांमध्ये हे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे मधून मधून मी हे खालीवर सुद्धा केलेलं आहे, जेणेकरून हे खालून करपायला नको. बघू शकता टमाटे इथं अगदी सॉफ्ट झालेले आहे, खूप इझिली मॅश देखील होत आहे. आता यांना आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतरच आपण आता पुढची प्रोसेस बघूयात. पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. याला मी एका ग्राइंडिंग जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. हा मसाला कांदा लसूण विरहित आहे, त्यामुळे कांदा लसूण मसाला देखील आपल्याला इथं वापरायचा नाही. तर इथे मी तीन चमचे लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा मी इथं जिरे पूड घातलेली आहे, एक मोठा चमचा मी इथं धने पूड घातलेली आहे. आता यामधले जे फ्लेवर्स आहेत ते अजून छान एनहान्स व्हावे यासाठी मी इथं दोन चमचे किचन किंग मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही मॅगी मॅजिक मसाला तो देखील वापरू शकता, त्याने देखील तुमची भाजी अजूनच छान चविष्ट लागेल. आता तुमच्याकडे मी सांगितल्यानुसार खडा मसाला जर नसेल तर तुम्ही या स्टेजवरती एक चमचा गरम मसाला घाला, त्याने सुद्धा तुम्हाला तोच फ्लेवर येईल. इथे मी खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे गरम मसाला काही घातलेला नाही. आता याला आपण पाणी न घालता अगदी जमेल तितकी बारीक पेस्ट याची बनवून घेऊयात. बघू शकतात काही अशा प्रकारे मी याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हवी असेल तर ही तुम्ही अशीच फ्रीजमध्ये देखील स्टोअर करू शकतात, पण याला अजून जास्त दिवसासाठी स्टोअर करण्यासाठी मी अजून एक स्टेप इथं फॉलो करत आहे. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून मी तेल घेतलं आहे, थोडंसं हिंग घातले आणि यामध्ये आपण जी पेस्ट करून ठेवली ती इथं ॲड करायची आहे. हे स्टेप कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण केल्यानं काय होईल, तुमचं जे वाटण आहे ना ते अजून जास्त दिवस टिकायला मदत होईल, कारण की थोडंफार जर मॉइश्चर आपल्या याच्यामध्ये आलं असेल तर ते इथं कम्प्लिटली निघून जातं. बऱ्याच वेळा असं होतं की मॉइश्चर राहिलं जातं आणि वाटण खराब होतं, त्यामुळं ही जास्तीची एक स्टेप नक्कीच फॉलो करा, त्यामुळे तुमचं वाटण बऱ्याच दिवस टिकेल. आता इथं मी याला पाच मिनिटासाठी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय तेलामध्ये, म्हणजे परतून घेतलंय.
परतवल्यामुळे याचा रंग थोडासा गडद झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथे पाच मिनिटांनंतर बघू शकतात आपलं जे वाटण आहे ते कम्प्लिटली तयार झालेलं आहे. आता याला आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. पंधरा वीस मिनिटांनंतर हे व्यवस्थित गार झालेलं आहे. बघू शकतात गोळी वाटण्यासारखं याचा छानसा गोळा तयार होतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे कांदा लसूण अजिबात कुठेच वापरलेला नाही, त्यामुळं हा त्या प्रत्येक व्यक्तीसाठी परफेक्ट रेसिपी आहे जे कांदा किंवा लसूण खात नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे वर्किंगसाठी तर खूप परफेक्ट आहे. झटपट आपली भाजी तयार होते. फक्त थोडंसं हे वाटण घाला, आवडत्या भाज्या घाला आणि शिजवून घ्या आणि आपली भाजी तयार होते. तर इथे मी दोन गोळे करून घेतलेले आहे. आता यांना स्टोअर करताना लक्षात घ्यायचे, हवाबंद डब्याचा वापर करायचा आहे आणि कम्प्लिटली थंड झाल्यानंतरच आपल्याला याला स्टोअर करून ठेवायचे. तर इथे आपले मस्त छान असा गोळी वाटण म्हणजे विदाऊट कांदा लसूण असा गोळी वाटण तयार झालेला आहे. हा मसाला तुम्ही असाच असा जर ठेवला तर पंधरा दिवस आरामात टिकतो. फक्त काळजी एकच घ्यायची, याला पाण्याचा अजिबात स्पर्श होऊन द्यायचा नाहीये. पाणी कुठेच लागलं गेलं पाहिजे नाही, बस एवढीच आपल्याला दक्षता घ्यायची आहे. जर हा पाण्याच्या थोडाफार जरी संपर्कात आला आणि तसाच तुम्ही जर स्टोअर केला तर हे लवकर खराब होऊ शकतं. म्हणून पाण्याच्या संपर्कात न येऊ देता अगदी एअरटाईट कोरड्या डब्यामध्ये याला स्टोअर करून ठेवा. तुमचं वाटण पंधरा वीस दिवस आरामात टिकेल. आता याच वाटणापासून भाजी कशी बनवायची ही मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. चला तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. लवकरच नवरात्र देखील आहे, त्यासाठी तर ही अगदी परफेक्ट आहे.